काँग्रेसचा बैलपोळा नव चैतन्याचा सोहळा सर्व धर्म समभावाचा संदेश तेरा वर्षांची परंपरा कायम मुदखेड शहरात युवक काँग्रेसच्या वतीने गेल्या तेरा वर्षापासून सदृढ बैल व शेतकऱ्यांचा गौरव सोहळा साजरा करण्याची परंपरा अजूनही कायम असून सर्व धर्म समभावाचा संदेश देत नव चैतन्याचा सोहळा ठरला आहे बैलपोळा व गौरव सोहळा जोमात व उत्साहात सुरू करण्याचा निर्णय युवक काँग्रेसचे गिरीश कोतावार गजानन संबोड राधेशम ढगे अॅडव्होकेट माणिक पंचलिंग यांच्या पुढाकारातून यावर्षी सुरू करण्यात आला शहरातील हनुमान मंदिरात सोहळा आयोजित करण्यात येऊन सर्व बैलजोड्यांचे सामूहिकरित्या उभे करून त्यातील सुदृढ बैलजोडी निवडीसाठी समिती नेमण्यात आली होती या समितीत वैजनाथ भालेराव सदाशिव मोरे गंगाधर राजेवाड रामचंद्र शेटे देवीदास चंद्रे यांचा समावेश होता बैलपोळ्या निमित्त काँग्रेसच्या वतीने पाच आकर्षक बक्षिसांसह प्रोत्साहनपर बक्षीस ठेवण्यात आले होते यामध्ये प्रथम पारितोषिक सात हजार एकशे अकरा द्वितीय पारितोषिक पाच हजार एकशे अकरा तृतीय पारितोषिक तीन हजार एकशे अकरा रुपये चतुर्थ पारितोषिक दोन हजार एकशे अकरा रुपये पाचवे पारितोषिक पंधराशे अकरा रुपये प्रोत्साहनपर अकराशे अकरा रुपये ठेवण्यात आले होते सुदृढ बैलजोडीच्या प्रथम पारितोषिकेचा मान गजानन चौधरी यांच्या बैलजोडीस मिळाला आहे द्वितीय पारितोषिक वैजनाथ पंचलिंग तृतीय पारितोषिक बाळू चंद्रे चतुर्थ पारितोषिक भुजंग फुले पाचवे पारितोषिक माधव औलवार यांच्या बैलजोडीस मिळाले आहे प्रोत्साहनपर पारितोषिक भाजपाचे समन्वयक संजय औलवार यांच्या बैलजोडीस मिळाले काँग्रेसच्या वतीने तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर शहराध्यक्ष कैलास गोडसे युवा काँग्रेसचे गजानन संबोड गिरीश कोतावार राधेश्याम ढगे महाराजा डेरी शिवानंद देवके यांच्या वतीने बक्षीस ठेवण्यात आले होते तसेच भोकर विधानसभेतील महर्षी दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने विजेते शेतकऱ्यांना छत्री देऊन सन्मानित करण्यात आले सुदृढ बैलजोडींना काँग्रेसचे केशवराव कदम करीम खान साहब शंकर राठी खलील कुरेशी महावीर कंधारकर सुधाकर आडकिने प्रताप देशमुख कैलास गोडसे अतिक अहमद शिवसेना शहर प्रमुख सचिन चंद्रे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला या उपक्रमाने शेतकऱ्यांत वातावरण पसरले आहे काँग्रेसच्या वतीने सर्वधर्म समभावाचा संदेशही देण्यात आला या उपक्रमासाठी युवक काँग्रेसचे गिरीश कोतावार राधेश्याम ढगे गजानन संबोड सुरेश ढगे माणिक पंचलिंग शिवानंद देवके रमेश बोडके शिवा तरोडकर मोईन भाई महेश गोदनगावे वेदांत शेवटे यांच्यासह आदींनी पुढाकार घेतला होता काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वर्षे तेरावे बैलजोडी उत्कृष्ट व शेतकरी मालकाचा गौरव सोहळा हो, तेरा वर्षापासून या ठिकाणी करतो मुदखेड शहरामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा उत्साह पार पडत असते गेल्या वर्षी सुद्धा होता पण लंपी आजारामुळं शासकीय आदेशानुसार आम्ही ते गेल्या वर्षी केलो नाहीत पण यावर्षी आज पुण्यानिमित्त काँग्रेस पक्षाच्या वतीने उत्कृष्ट बोलजोडी व शेतकरी मालकांचा गौरव सोहळा हे उत्साहामध्ये पार पडला याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे पंचकपी गमी, कमि कमिटीचा जो निर्णय असते त्यानुसार आम्ही शेतकरी आणि त्या, त्या उत्कृष्ट बैलजोडी मालकाचा गौरव सोहळा करतो त्यानिमित्ताने गावात वातावरण वाता अतिशय चांगले निर्माण होत असते आणि याच्यामधून एक शेतकऱ्याला प्रोत्साहन भेटते दरवर्षी आपण पारितोषिक ठेवतो आणि त्या पारितोषिकाच्या माध्यमातून शेतकरी त्या बैलजोडीची चांगली निगराणी करून ते कशी आपली उत्कृष्ट बैलजोडी हे येते हे या पु्यानिमित्त आम्ही सर्वांना दाखवून देतो आणि शेतकऱ्यामध्ये तेवढाच एक आनंद निर्माण होत असते या पारितोषिकीच्या माध्यमातून आणि यावर्षी तालुका अध्यक्ष म्हणून प्रतापराव देशमुख यांच्याकडून प्रथम पारितोषिक होतं द्वितीय पारितोषिक कैलासदादा गोडसे शहर काँग्रेस कौ, कौ, कमिटीचे अध्यक्ष तृतीय पारितोषिक गजानन संबोळ चौथे पारितोषिक राधेश्याम ढगे आणि पाचवे पारितोषिक माझ्याकडून आणि उत् उत्कृष्ट आपलं प्रोत्साहनपर पारितोष पारितोषिक म्हणून महाराजा दूध डेअरी यांच्याकडून देण्यात आलेलं आहे आणि दुसरे प्रोत्साहनपर पारितोषिक हे शिवानंद देवके यांच्याकडून देण्यात आलेलं आहे अगदी छान प्रकारे हा उत्सव पार पडला एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि शेतकऱ्यांना सर्व शेतकरी बांधवांना पोळ्यानिमित्त मी शुभेच्छा देतो पत्रकार बांधवाचं या ठिकाणी खूप अभिनंदन करतो त्यांनी योग्य वेळी आलात आणि आम्हाला सहकार्य केलात आणि गावकऱ्याचंही काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी सर्वांचे आभार व्यक्त करतो अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम आपला छान पडलेला आहे असेच भविष्यात या पवित्र अशा हनुमान मंदिरामध्ये एवढीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो भविष्यात आमच्या हातून असेच चांगलं कार्य घडावं हो। आणि काँग्रेस पक्षाला बळकटी मिळावं हो या शहरामधून आम्ही भविष्यात असेच नेतृत्व करत राहोत मोठे आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी आहे त्यांच्या मार्गदर्शनाकडून खाली असंच हे पारितोषिक आम्ही ठेवत राहोत एवढेच या ठिकाणी मी सांगतो परत एकदा पुण्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो आणि मी दोन शब्द माझे संपवतो